नमस्कार, मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे प्रभाग क्रमांक 6 मीरा भाईंदर महानगरपालिका कार्यालयाच्या समोर. आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी एक आंदोलन करण्यात आलेलं आहे, जे आंदोलन काल मीरा भाईंदर शहरातील काशीमीरा नीलकमल नाका या ठिकाणी जो सन्नी राठोड 11 वर्षीय मुलाचा ज्या एका अपघात होऊन त्याचा दुर्दैवी अंत झाला, त्याचाच राग क्रोध या ठिकाणी मनात ठेवून व तसेच या विषयाला कुठेतरी न्याय देण्याकरिता आज शिवसेना सरसावली आहे. आमदार परिवहन मंत्री या ठिकाणी जे आहेत प्रताप सरनाईक, त्यांचेही कार्यकर्ते आहेत व त्यांनी आज या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे की जोपर्यंत या शहरातील RMC plant बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आज प्रभाग क्रमांक 6च्या कार्यालयाच्या समोरून उठणार नाही. जोपर्यंत प्लांट बंद करण्याचं आश्वासन मीरा भाईंदर महानगरपालिका लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक परिवहन मंत्री त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन आज आंदोलन करून या चिमुकल्या जो बालक होता त्याला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर या सर्व विषयावर कशा पद्धतीने इथून पुढे न्याय होतो, RMC plant कशा पद्धतीने बंद होतात, ज्या दवाखान्याच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला असा आक्षेप घेतलेला आहे, त्या दवाखान्यावरती कशा पद्धतीची कारवाई होते हे सर्व पाहणे या ठिकाणी गरजेचे आहे. या आंदोलनाला कशा पद्धतीने यश मिळते हे पाहणे या ठिकाणी गरजेचे आहे. काय कारण काय नेमकं?
हे बघा, आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या आदेशानुसार 5 प्लांट बंद करण्याचा आदेश होता, पण महानगरपालिकेने त्याच्यापैकी KKG आणि अस्पेको आणि कॉन्क्रीट इंडिया हे 3 प्लांट बंद केलेत. बाकी उर्वरित RDC आणि गजानन हे 2 प्लांट बंद केलेत नाही. याच्या कारण महापालिकेच्या अधिकाऱ्यांना द्यावी. माझ्या याच्यासाठी पाठपुरावा सतत चालू होता. याच्या आधी तुम्हाला सांगतोय की एक कॉन्क्रीट इंडियाचे एक अस्पेकोची एक गाडी पकडून दिले पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनचे काचीगावचे अधिकारी वारंवार महापालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन करतायत, तरी सुद्धा आजपर्यंत गुन्हा दाखल करायला गेले नाही. जर हे सगळे प्लांट बंद झाले असते तर हे एक राठोड म्हणून, सनी राठोड म्हणून मुलगाचा बली गेला नसता. हे त्याच्या सर्व जबाबदार RMC प्लांटचे मालक आणि महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. दुसरी गोष्ट असं आहे की आपल्याला हे आंदोलन करायची पाळी काय येते? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे माहित आहे. जर नॉर्म्स आम्हाला माहिती आहे, कायदे आम्हाला माहिती आहे, तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला माहित नाही का? हे 2 प्लांटला ते पण 200 मीटरच्या आतमध्ये येत आहेत, त्यांना आम्ही द्यायचे काय की हे 2 गुगल मॅप काढून द्यायचे किंवा टेप लावून आम्ही द्यायचे का? महानगरपालिकेचे अधिकारी करतात काय? म्हणून आमचा निषेध आहे. जर हे दोन उर्वरित 2 प्लांटवरती जर कारवाई झाली असता तर हे सनी राठोडची बली गेला नसता. म्हणून आम्ही आदेश मंत्री महोदय साहेबांच्या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. याच्यात दोषी कोण आहेत? आजपर्यंत त्यांचे आदेश देऊन 2 महिने झाले, सर्व प्लांट का बंद झाले नाही? याचं कारण आम्हाला याची उत्तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी द्यावा.
एवढा वेळ झाला या ठिकाणी तुम्ही बसलेले आहेत, परंतु आतापर्यंत प्रभाग अधिकारी आले नाहीत. हलगर्जीपणा आहे का काय?
त्यांना यावंच लागेल. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. त्यांनी यावं आणि आम्हाला लिखित द्यावं की आम्ही जे प्लांटच्या गाडी पकडून दिला होता, माणिक पाटील साहेब तिकडच्या API आहेत, त्यांच्याकडे गाडी पकडून दिली, त्यांनी किती वेळा अधिकाऱ्यांना कॉल केले, अजूनपर्यंत महानगरपालिकेचा एकही अधिकारी गुन्हा दाखल करायला गेले नाही. याच्या मागे संरक्षण देणारे महानगर एक ढोले बाबा, सचिन बच्छाव सारखा अधिकारी आले आणि परवानगी देऊन गेले आणि त्यांच्यामुळे आणि हे जे काही भ्रष्ट नगरसेवक होते तत्कालीन, बघा भाजपचे नगरसेवक होते या 14 नंबर प्रभागामध्ये, 13 नंबरमध्ये इथे 5 प्लांटची मंजुरी मिळाली, घोडबंदरला 8 प्लांटची मंजुरी मिळाली. ह्याच्यावरती हे जो जो कोणी दोषी आहेत, हे प्लांटच्या मागे पैसे कोणी घेतले, कोणी किती पैसे घेऊन प्लांटची परवानगी दिली, कोणी कोणी संरक्षण दिले, याची चौकशी झाली पाहिजे.
पण तुमच्या शिवसेनेच्या माध्यमातून इथून पुढे हे प्लांट बंद होणार का?
बघा तुम्हाला तुमच्या समोर आहे, 5 प्लांट बंद केलेत. हे बघा राममोहन शर्माच्या प्रयत्नामुळे आणि आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या आदेशामुळे हे पत्रामध्ये माझं नाव स्पष्ट लिहिलेलं आहे. राममोहन शर्माच्या तक्रारीनुसार उर्वरित 2 प्लांट जे होते त्यालाही शोकॉज नोटीस आज बजावण्यात आलेली आहे. मला सांगा, हे जर शोकॉज नोटीस जर अगोदर बजावले असतील, हे कारवाई झाली असती, प्लांट बंद झाला असता, तर कदाचित सनी राठोडचे वही गेला नसता.
वाहतूक कोंडीचा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो.
कुठे म्हणजे नीलकमल नाके त्याच्यामध्ये ट्रॅफिक पोलिसांचे पण दोष आहेत.
नीलकमल नाक्यावर.
ट्रॅफिक पोलीस व्यवस्थित काम करत नाही. ट्रॅफिक पोलीस सिर्फ जे की डोले झाक करतायत. त्यांनाही माझ्या नम्रपणे विनंती आहे की साहेब कुठे ना कुठे तुम्ही तुमची ड्युटी जरा व्यवस्थित करावं लागेल. हे बघा, कालची घटना असं आहे की वाहतूक पोलीस पोहोचलेत नाही. काशीगाव आणि काशीमिरा पोलीस स्टेशन, काशीमिरा पोलीस स्टेशनच्या हद्दमध्ये येत नसताना काशीमिरा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेत, पण वाहतूक विभागाचे अधिकारी वेळेवर पोहोचले नाही.
कालचा जो प्रकरण होता, 12:30 वाजता त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला होता आणि संध्याकाळी 6 पर्यंत त्या ठिकाणी विलाज चालला, शेवटी मुलाला मृत्यू म्हणून घोषित केलं. काय काय सांगाल, त्या ठिकाणी जो दवाखाना आहे त्याचा काय दोष आहे का या ठिकाणी?
हे बघा, दवाखानाचा जर दोषी असेल त्याच्यावर चौकशी पोलीस डिपार्टमेंट चौकशी करून कारवाई केली पाहिजे. पण एक गोष्ट आणखी आहे की काल जेव्हा घटना घडली तेव्हापासून तक्रारदार पोलीस स्टेशनला तक्रार संध्याकाळपर्यंत तक्रार करायला गेले नाही. टँकर याची RMC प्लांटचा मालक तोपर्यंत काशीगाव पोलीस स्टेशनला गेले नाही किंवा हॉस्पिटलमध्ये मुलाला बघायला आले नाही. तर याच्या कारण कोण? त्यांना कोणी गाफील ठेवला होता, त्यांना कोणी नेत्यांनी मिसगाईड केला होता, तक्रार करायला का गेले नाही? जर वेळेवर त्या मुलाचा उपचार झाला असता तर मुलाचा बली गेला नसता, मुलाची मृत्यू पावले नसतील.
आज सकाळी सकाळी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6च्या कार्यालयामध्ये तुम्ही आलेले आहेत, काय कारण आहे?
खरं म्हणजे लोकवस्तीमध्ये हे RMC plant नसतात, परंतु येथील भ्रष्ट महानगरपालिकेच्या कारभारामुळे आणि या भ्रष्ट अधिकाऱ्याने त्यांना ज्या काही जुन्या परवानग्या दिलेल्या होत्या, काही प्रभाग अधिकारी किंवा तत्कालीन आयुक्त ढोले साहेब, या लोकांनी परवानग्या दिल्या आणि त्यानंतर या परिसरात या प्लांटमुळे अतिशय म्हणजे लोकांच्या आरोग्याला हानी धोका झालेला आहे. अनेक लोकांना कॅन्सर सारख्या आजाराला बळी पडावं लागले आहेत. त्याच पद्धतीने बाजूला स्कूल आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत, या युवकांना, या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होत आहे आणि हे सगळं बंद करण्यासाठी आमचे सन्माननीय मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहेब यांनी 2 वर्षापूर्वी महानगर अधिवेशनमध्ये हा विषय घेतला होता, हे प्लांट बंद करण्याविषयी, आणि त्यांच्या आदेशानुसार शिवसेनेने या विरोधात अनेकदा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु पूर्णपणे हे प्लांट बंद केलेले नाही. काही बंद झालेले आहेत, काही बाकी आहेत आणि सर्वच प्लांट आज इथे बंद करावेत. कारण कालच एक दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे. सनी राठोड नावाचा एका मुलाचा या प्लांटमुळे बळी गेलेला आहे आणि असे अजून सनी राठोड सारखे पुढे बळी जाऊ नयेत म्हणून या आयुक्तांना, प्रभागाधिकारी मॅडमना आम्ही विनंती करायला आलेलो आहे की आजच्या आज या प्लांटला नोटीस देऊन कायदेशीररित्या हे प्लांट सगळे बंद केलेच पाहिजे, नाही तर शिवसेना यापेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेतर्फे शिवसेनेचे रामभुवन शर्मा जे असतील, आपले जयराम मेसे साहेब असतील, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने या गोष्टीचा आम्ही की रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समध्ये किंवा रहिवासी वस्त्यामधून RMC प्लांटचा रस्ता किंवा RMC plant जवळ होऊ नये याचा विरोध गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या वतीने केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय प्रताप सरनाईक साहेब मंत्री महोदय यांनी सुद्धा विधानसभेमध्ये हाऊसमध्ये हा विषय उचलला आणि त्याच ह्याच्यानुसार प्रदूषण मंडळाने सुद्धा यांना बंद करण्याचे आदेश दिले. पाचही RMC प्लांटला आदेश दिले असताना सुद्धा काही गोष्टीचा लाभ घेऊन दोन दोन प्लांट चालू ठेवले होते. गेल्या 2 महिन्यापूर्वी सुद्धा विनायक शिंदे नावाचा एक तरुण मुलगा नीलकमलला याच गिट्टीमुळे पडून मेला होता, म्हणजे याच याच्यामुळे अपघातून मेला होता. असे आपण 2-3 दिवस गोष्टी जागी राहतो. एखादी गोष्ट घटना घडली की 2-3 दिवस आपण त्या गोष्टीचा उद्रेक करतो, पण त्याच्यानंतर परत आपण विसरून जैसे ते राहतो. पण या वर्षी यावेळेस तसं न होता हा शेवटचा बळी असावा आणि याच्यानंतर कुणाचा बळी जाऊ नये यासाठी महानगरपालिकेने तत्काळ कारवाई करून उर्वरित दोन्ही प्लांट लवकरात लवकर बंद करावे यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने येथे आंदोलन करत आहोत. आणि जोपर्यंत आम्हाला जे चालू आहेत असे दोन दोन RMC plant सध्या जे चालू आहेत ते बंद करण्याचा आदेश जोपर्यंत आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही या महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर उठणार नाही.
सरनाईक साहेबांनी पत्र दिल्यानंतरही या ठिकाणी प्लांट बंद करण्यात आले, परंतु दोन प्लांट तसेच्या तसे ठेवलेले आहेत. काय सांगाल?
आमचे आदरणीय मंत्री महोदय श्री प्रताप सिंह सरनाईक साहेबांनी वेळोवेळी आदेश दिला. आमचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय राममोहन शर्माजी वेळोवेळी पत्रव्यवहार करून या प्रभाग क्रमांक 6 मध्ये एकूण 5 प्लांट होते RMCचे, त्यापैकी 3 बंद केले. हे 2 प्लांट का बंद केले नाही, यांचे काय अंडर टेबल काय सेटिंग आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे, या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे किंवा या पोलीस अधिकाऱ्यांचे काय सेटिंग आहे, ते अजून हे गणित हे गुपित अजून बाहेर निघालेलं नाहीये. हे 2 प्लांट जर बंद केले असते तर त्या सनी राठोडचा आज दुर्दैवी मृत्यू झाला नसता. जसा सनी राठोडचा मृत्यू झाला तशा या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरच्यांच्या मुलांचा मृत्यू झाला असता ती कळ यांना भासली असती. त्यांना एक गरीब माणूस, एक गरीब विद्यार्थी, एक गरीब लेकरू मेलाय, त्याची कळ नाही. आज आम्ही इकडे बसलोय, हे वरिष्ठ अधिकारी फिरतीवर आहेत, उत्तर देत नाहीत. यांना अक्कल पाहिजे. एक मुलगा मेलाय तर इकडे आलं पाहिजे, आमचं निवेदन स्वीकारलं पाहिजे. आणि या निवेदनामध्ये आम्ही काय लिहिलंय, आमच्या मागण्या काय आहेत त्या लेखी स्वरूपात दिल्या पाहिजे. आम्ही नरडे किती ओरडायचो, किती एखाद्याचा जीव गेलाय. प्रभाग क्रमांक तसेच 4 मध्ये एवढे अनधिकृत RMC plant आहेत. जसा 6 मध्ये मृत्यू झाला मुलाचा, हे मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त वाट बघतायत का 4 मध्ये पण मर्डर? तर हे सगळे साठगाठ आहेत, यांचे अंडर टेबल किती पैसे जातात त्याच्यावर हे लोक जगतात. हे ना यांना का शासन पगार देत नाही का? गरिबांचा जीव घेणार आहेत, त्याच्यासाठी खुर्चीवर बसलेत. आणि हे फक्त आता तर सध्या शांततेत आंदोलन चालू आहे, याच्या पुढे काय कारवाई झाली तर उग्र आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजेल असं उग्र आंदोलन करून दाखवणार. ही शिवसेना आहे, ही शिंदे साहेबांची शिवसेना आहे, हे प्रताप सरनाईक साहेबांचे आम्ही खंदे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही दाखवून देणार हे RMC plant बंद झाला पाहिजे, ते पण आजच्या आजच बंद झाला पाहिजे.
काय सांगशील राहुल, आज काशीमिरा परिसरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली, एक मुलगा ऑफ झाला, त्याचं कारण RMC plant आहे, काय सांगशील?
सर्वात आधी तर काल जी घटना घडली ती अत्यंत दुःखद घटना घडली आणि सनी राठोडच्या परिवारासोबत आमची पूर्ण शिवसेना फॅमिली आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही उभे आहोत. आणि काल जी घटना ज्या कारणामुळे घडली, मला असं वाटतं की जे बेकायदेशीर RMC plant आपल्या प्रभागामध्ये विविध ठिकाणी चालू आहेत, ऑलरेडी 5 RMC plant मधले 3 RMC plant बंद झाले होते, तरी 2 RMC plant कोणाच्या आशीर्वादाखाली चालू आहेत, कोणत्या अधिकारीच्या आशीर्वादाखाली चालू आहेत ते आम्हाला बघायचं. आणि आम्ही आज त्याचसाठी इथे उपस्थित झालो आणि पूर्ण शिवसेना परिवार तीव्र आंदोलन करते शांततेत रीतीने. आणि जे ट्रॅफिक डिपार्टमेंट आहे त्यांच्या हलगर्जीमुळे त्या तिथे पोराचा मृत्यू सुद्धा गेलेला आहे. कारण ते ट्रॅफिक डिपार्टमेंट जे वरिष्ठ अधिकारी आहेत इंगोले साहेब, ते सुद्धा बाजूला असताना देखील तिथे पोचायला त्यांना अर्धा तास लागला, तर त्यांच्यावर देखील आणि नगरपालिकेवर देखील कारवाई झाली पाहिजे आणि त्याचा पोल खोल झाली पाहिजे की ते कोणत्या आशीर्वादाने तिथे चाललंय. आणि आम्ही शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व शब्द देतो की जर आता बंद नाही झालं तर आमचं आंदोलन असंच तीव्र आंदोलन असेल. यापुढे मोठं आंदोलन करू आणि ते आरएमसी प्लांट बंद केल्याशिवाय राहणार नाही आम्ही पूर्ण शिवसेना परिवार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज व ऑनलाईन नेटवर्क व तसेच यश वार्तापत्र चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.